रोल.
भाजपाचा जातीवादी आमदार नितेश राणे हे हिंदू सभेसाठी उद्या सोलापूरला येत आहे. या जातीवादी आमदाराला मला विचारायचं आहे नितेश राणेला, अरे हिंदूंचा तुला एवढा पुळका कधीपासून यायला लागला? तू स्वतः अरे हापचट्टीवाले म्हणून भाजपच्या नेत्यांना हिनवलं, आर एस एसवाल्यांना हिनवलं, अनेक हिंदूंचं नेतृत्व करणाऱ्या त्या नेत्याशींना हिनवलं, शिव्या दिल्या तू वेळप्रसंगी. अरे नितेश राण्या, एवढ्यावर न थांबता तुझा जी चेहरा आहे ना, तुझा जी बुरका आहे ना, ती जातीवादी आहे, तुझा हिंदूंचा चेहरा नाही. नितेश राणे, अरे ज्या वेळे या महाराष्ट्राच्या दैवतांना छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले यांना याच भाजपच्या वरिष्ठ नेत्याने खालच्या दर्जाच्या भाष्य केलं, त्यांना तुच्छ पद्धतीचे बोललं गेलं, त्यावेळेस तुझी काय दातखिळी बसली होती का? त्यावेळेस तुझं तोंड काय शिवलं गेलेलं होतं का? त्यावेळेस तुझं हिंदुत्व कुठं गेलं होतं? अरे तू हिंदुत्वाच्या नावावर जोगवा मागण्याचं काम करू नको. नितेश राणे, तू किती जरी अशी नाटकं केली ना, तुझं नाटकं बघायला आता महाराष्ट्रात कुणी देखील उरलेलं नाही. थोडे दिवस तू थांब, फक्त तुम्ही राजकारण डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीनं मोर्चा काढण्याचं काम करताय, सभा घेण्याचं काम करताय. परंतु इथल्या पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, कमिशनरला विनंती आहे, अशा या जातीवादी नितेश राण्याला, ज्याच्या तोंडाचा बुरका जातीवादी आहे, या नितेश राण्याला सोलापूरमध्ये येऊ देऊ नका, पाय ठेवू देऊ नका. आमची मागणी आहे कमिशनरकड की ह्या सभेची ताबडतोब परवानगी रद्द करण्यात यावी, नितेश राणेला जिल्हा बंदी करण्यात यावी, याला सोलापूरमध्ये पाय ठेवू देऊ नका. यानं जर सोलापूरमध्ये येऊन या जातीवादी माणसानं जर जातीय तेढ निर्माणाचा प्रयत्न केला, तेढ निर्माण केली, तर आम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि कमिशनर साहेब, ज्या एरियामध्ये ही सभा होते तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनाही सांगतोय, विनंती करतोय, आपणाला या नितेश राणेच्या विरोधात गुन्हा दाखल करून घ्यावं लागेल, लक्षात ठेवा. त्याच्या पहिलंच सुव्यवस्था बिघडायच्या पहिलंच आपण याला ताबडतोब बंदी घालण्यात यावी, सोलापूर बंदी घालावी.
भाजपची
हे घाला नाही सगळे व्यवस्थित.
आता गोर दिसतंय. हां,
शंकराचार्यांनी नरेंद्र मोदीच्या अ, उद्घाटन दौऱ्याला विरोध केलाय, कसं बघताय?
खरं तर शंकराचार्य महाराजांचं स्वागतच आहे, त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि मोदीनं शाना असेल तर तिथं पाऊल देखील ठेवायला नाही पाहिजे, कारण ही भाजपचा कार्यक्रम नाही, ही भाजपचा प्रोग्राम नाही. राम काय भाजपचे नाहीत. अरे भाजपवाल्याने तुम्हाला काय डोक्यावर तुमच्या परिणाम झालाय का काय? किती लाजा घाण ठेवल्यासारखं तुम्ही वागताय. अरे ही शंकराचार्यासारख्या माणसाकडून त्यांच्या हातून पूजा केली पाहिजे, तुमच्या हातून होणे, कारण तुमचं हात बरबटलेला आहेत, भ्रष्टाचारात बरबटले आहेत, चुकीच्या कामात बरबटले आहेत, कायद्याचा गैरवापर करून तुम्ही अनेक जणांची घरदारं उद्ध्वस्त केली आहे. सत्ता भोगण्याच्या नादामध्ये तुम्ही बेकायदेशीर कृत्य करून लोकांची घरं जाळण्याचे काम केले, तुम्ही पापी आहात. त्यामुळं तुमच्या हातून तर कधीच पूजा झालेली नाही पाहिजे. कृपया आहे की सर्वच महंतांनी, महाराजांनी, शुक्राचार्याने उठून बसलं पाहिजे. या मोदीच्या विरोधात, भाजपवाल्याच्या विरोधात यांनी आवाज उठवला पाहिजे आणि मोदीला येण्यापासून रोखलं पाहिजे.
हा, मध्ये जितेंद्र आव्हाड यांनी काल दोन दिवसांपूर्वी भा राम प्रभू रामांबद्दल मांसाहारी आहे असं वक्तव्य केलं होतं.
मी काय ती बघितलेलं नाही, बघितल्यानंतर मी त्याच्यावर बोलीन.
सर्व देखील मोठी जय्यत तयारी करत आहे. तर त्याच्याकडे कसं बघता तुम्ही? फक्त भाजपची तयारी चालू आहे, बाकीच्या कोणत्या पक्षाची?
अहो, ज्या वेळेस बाबरी मशिदाचा प्रश्न चालू होता, हेच भाजपचे नेते बुडाला पाय लावून पळून गेले होते. यांना कसला पुळका आलाय? ही राम मंदिराचं उद्घाटन खरं तर शुक्राचार्य मोठ्या मोठ्या ह्यांनी केलं पाहिजे, शंकराचार्यांनी केलं पाहिजे, परंतु या भाजपचे नेते मंडळच तिथे मिरवायला लागलेले आहेत.
शंकर शंकर
यांचं काय काम आहे हो तिथं? ही नेमका कार्यक्रम कुणाचा आहे? ही कार्यक्रम सामान्य माणसांचा, ही कार्यक्रम देवदेवतांचा आहे. परंतु ही जी राम मंदिराचं जे उद्घाटन होतंय ही खरं तर भाजपचा मेळावा होतोय का काय, अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं आहे.
केलाय, काय कसं बघता आपण एकंदरीत?
खरं तर राम मंदिराचं उद्घाटन होतं याचा आनंदच आहे, सर्वजण रामभक्तच आहे, परंतु मोदी ज्या पद्धतीनं गाजावाजा करत आहे ही रामभक्तांच्या खरं तर मनाला दुःख देणारी, वेदना देणारी ही बाब आहे. कारण ही रामाचा कार्यक्रम नसून ही भाजपचा कार्यक्रम आहे, भाजपचा प्रोग्राम आहे. खरंच या भाजपवाल्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून रामाच्या मंदिराचं उद्घाटन करण्याचं काम चालू केलेलं आहे. खरं तर असं कृत्य लाजिरवाणी आहे आणि या मोदींना आणि भाजपवाल्याला शोभणारं ही कृत्य नाही.
शंकराचार्यांनी विरोध केला, त्यांना येऊन
ही बरोबर आहे, शंकराचार्यांनी जी विरोध केलेला आहे हे अत्यंत योग्य आणि बरोबर आहे.
जरा वर घ्या, थांबा, वर घ्या जरा. हो बस, एक मिनटं एक मिनटं एक मिनटं.
मला हलवतोय
का मुंबई.
नितेश राणे सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत, शिवसेनेच्या वतीने कसे स्वागत होईल त्यांचं, काय एकंदरीत
कशासाठी यायला लागला इकडं सोलापूरकरांना तोंड दावायला, ती सांगा पहिलं.
काय हिंदू जन आक्रोश मोर्चासाठी येतात त्यांनी, काय एकंदरीत?
खरं तर भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे याने अनेक वेळा हिंदूंच्या नेत्यांना शिव्या घालण्याचं काम केलंय, भाजप नेत्यांना शिव्या घालण्याचं काम केलंय, हिंदूंची टुपली वाहणारा आर एस एस यांना हाफचड्डी म्हणून हिनवण्याचं काम केलेलं आहे. मग ह्या जातीवादी भाजपचा नितेश राणे आमदार यांनी कधीपासून धोतर आणि पॅन्ट घालण्याचं काम केलं? मला या नितेश राणेला सांगायचं आहे, तू सोलापूरमध्ये पाऊल ठेवू नको, आमचं सोलापूर अस्वच्छ करू नको. आणि इथल्या पोलीस प्रशासनाला, आयुक्तांकडे आमची मागणी आहे, या जातीवादी नितेश राण्याची सभेला परवानगी देऊ नका, तात्काळ याला सभेची परवानगी रद्द करा आणि नितेश राण्याला सोलापूरमध्ये यायची बंदी घाला. ही जातीवादी आहे, जाती तेढ निर्माण करणारा ही भाजपचा आमदार नितेश राणे आहे. याने अनेक ठिकाणी जातीवादी वक्तव्य केलेलं आहेत, नीच पद्धतीने बोललेलं आहे. महाराष्ट्रातल्या युवकांचे डोकं भडकवून जातीय तेढ निर्माणाचं काम या नितेश राणेने केलेलं आहे. असं जर झालं आणि या सभेत आला जर असं काय चुकीच्या पद्धतीनं जातीवादी शब्द त्यांनी वापरले तर नितेश राणेच्या विरोधात इथल्या पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल करण्याचं काम केलं पाहिजे, ही आमची सातत्याने मागणी आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन देखील सांगतो, इथल्या पोलीस प्रशासनानं नितेश राणेला सोलापूरमध्ये याची तात्काळ बंदी घालण्यात यावी, त्याच्या सभेची परवानगी रद्द करण्यात यावी.
अ,